रामकृष्ण हरी दादा, खूप खूप स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती. कसे आहात पहिले तर?
रामकृष्ण हरी, जय शिवराय. मी खूप छान आहे. बिग बॉस मराठीचा प्रवास खूप चांगला झाला माझा. खूप छान वाटतंय त्याच्यामुळे. अनेक संमिश्र भावना आहेत माझ्या तशा.
ओके, दादा, तुम्हाला जेव्हा कॉल आला की बिग बॉसमध्ये जायचंय, तुमचं जेव्हा सिलेक्शन होत होतं, पहिला माइंड थॉट काय होतं माइंडमध्ये की कशी तयारी चालू होती आणि तुमचं ठरलंच होतं का की आता जायचंय आपल्याला बिग बॉस?
मला अनपेक्षित धक्का होता. बिग बॉस मराठीच्या घरामध्ये मला जेव्हा निमंत्रण आलं तेव्हा तो एक अनपेक्षित धक्का होता, अरे आपल्याला, पण आनंदही होता. कारण की मी पूर्ण तिसरा सीझन पाहिलेला होता. तर तिसऱ्या सीझनपासून मला असं वाटत होतं की मला बिग बॉस मराठीच्या घरात जायचं आहे. तर छान होता, एक अनपेक्षित धक्का होता, पण आनंददायी धक्का होता. काही धक्के आनंदाचे असतात आणि काही धक्के दुःखाचे असतात. तसा हा माझ्यासाठी आनंदाचा धक्का होता.
ओके, दादा, आताच तुम्ही सांगितलं की तुमचं सिलेक्शन झालं तेव्हा तुम्हाला आनंद झाला, पण घरच्यांना जेव्हा सांगितलं तुम्ही, त्यांचा आनंद किती द्विगुणित झाला होता किंवा कसं त्यांनी कसं सांगितलं?
घरच्यांना थोडंसं आश्चर्य वाटलं, कारण की मला जसं समजलं की मला बिग बॉसच्या घरामध्ये यायचं का असं विचारलंय, तर मी हो बोललो. आणि हो बोलल्यानंतर मी घरातल्यांना सांगितलं की मी हो बोललेलो आहे, मला जायचंय. त्यांच्या संमिश्र भावना होत्या की अचानक हा कसा काय हो बोलला. विशेषतः वडील माझे, कारण की वडील खूप आध्यात्मिक आहेत माझे. मी आध्यात्मिक, मी कीर्तन प्रवचनच करतो, पण वडील काही गोष्टी अशा होत्या या बिग बॉस च्या घरामध्ये, बिग बॉस मराठीच्या घरामध्ये जाण्याच्या ह्या कालावधीमध्ये अशा आमच्या काही गोष्टी आहेत, तर त्या गोष्टींमध्ये मी नसेल ह्यामुळं थोडंसं जरा ते हे होते की बाबा काय करतोय आता, अजून हो तर बोललाय, जातो की नाही जात काय अजून ते, पण गेलो शेवटी घरामध्ये.
ओके दादा, आताच तुम्ही सांगितलं की तुम्ही तिसरा सीझन पाहिलं होतं. सो तुम्ही बघितलात की घर किती वाजत असतो किंवा आपल्याला टिकून राहायचं असेल तर किती काय काय करावं लागतं. पण तुम्ही आता सांगितलात की तुम्ही वेगळ्या समाजातले आहात, सो आणि आपलं डोकं शांतच असतो, जे करायचं विचार करायचा आहे की डोकं शांत करून विचार करायचा आहे, पण इथे थोडंफार आपल्याला लाऊड व्हायला लागतंच. सो जेव्हा घरच्यांना कळलं की तुम्ही जाताय तेव्हा त्यांनी अशा काही टिप्स दिल्या होत्या का की तुम्ही असंच राहू नका, हे करा ते करा?
हा, म्हणजे मला त्या घरामध्ये राहायचं होतं, पण माझा प्रवासच फार थोड्या दिवसाचा झाला. तर माझे 2-3 गुण लोकांना दिसलेच असते की त्या घरासाठी ते उपयुक्त होते, तिथल्या वावरासाठी. हा, म्हणजे माणसाला राग नाही आला पाहिजे, क्रोध नाही आला पाहिजे. मीच हे कीर्तनामधून सांगतो, पण काही गोष्टी आयुष्यामध्ये अशा घडतात की त्यावेळेस तो राग आलेला असलाच पाहिजे. म्हणजे जसं की एक नाग असतो, तो रस्त्याने येणाऱ्या जाणाऱ्याला प्रत्येकाला डसत असतो. तर मग त्याला घाबरत असतात सगळे, आणि त्यानंतर काही लोक विचार करून त्याला मारण्याचा प्रयत्न करतात. पण त्याच्या अगोदर त्याला एक साधू भेटलेला असतो. तो म्हणतो, अरे बाबा का किती जणांचा जीव घेशील आता, तू असं राहू नकोस, जीव का घेतोय सगळ्यांचा, तू आता तसं करू नकोस. तो चांगला वागायला लागतो. चांगला वागायला लागल्यानंतर येणारे जाणारे लोक त्याला दगड मारायला लागतात. मग दगड मारायला लागल्यानंतर तो म्हणतो, अरे मी जेव्हा चावत होतो तेव्हा माझ्याजवळ कोणी येत नव्हतं आणि त्यावेळेस मी सेफ होतो, पण आता मी काहीच करत नाहीये तर लोक मला आता मारून टाकतील. तर मग त्या साधूने सांगितलं, तू चावू नकोस, पण तुझा जो फणा उगारण्याचा स्वभाव आहे ना तो सोडू नकोस. मग त्याने फणा उगारायला सुरुवात केली. तसं मलाही फणा उगारायचा होता, पण ती वेळ आली नाही तशी तिथं. आणि एका वेळेस मी तो उगारलाही होता, तो दिसलाही महाराष्ट्राला. आणि
नक्कीच ते दिसून आलं त्या टास्कमध्ये. सो काय वाटते तुम्हाला की त्यावेळी जर निखिलला विचारलं होतं की तू माझ्या साईडला उभं राहशील की नाही, तेव्हा तुम्हाला त्याने विचारलं होतं की नाही विचारलं? कारण तुम्ही आता बाहेर येऊन तुमच्या एपिसोड तर तुम्ही पाहिलंच असेल ते किंवा.
नाही, त्यांनी विचारलंच नव्हतं. ऍक्च्युली मी अजून एपिसोड पाहिलेलेच नाहीयेत, कारण की काल तर मी बाहेर आलोय, अजून एपिसोड मी पाहणार आहेत सगळे. तर त्यांनी मला विचारलंच नव्हतं. त्यांनी तिथे पण तो त्यांचा दोघांचा गेम प्लॅन होता आणि त्यांनी तो ठरवून केला होता.